छत्रपती संभाजीनगरमध्ये नुकत्याच झालेल्या महासंस्कृती महोत्सवाच्या निमित्ताने स्थानिक कलाकारांना प्राधान्य देण्यात आलं होतं. महाराष्ट्र पर्यटन आणि महासंस्कृती संचालनालयाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमाला स्थानिक लोक कलाकारांना प्राधान्य देण्यात यावे, तसेच विविध लोक कलावंतांसाठी संधी उपलब्ध करून द्यावी. या महोत्सवाच्या आयोजनासाठी शासनाच्या वतीनं जवळपास दोन ते अडीच कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. मात्र छत्रपती संभाजीनगर शहरात झालेल्या कार्यक्रमातील कलाकारांना फक्त तुटपुंजा मानधनावर समाधान मानावं लागलं. भरघोस निधी येऊनही तुटपुंजा मानधनावर काम करावे लागल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आज आदर्श लोकसेवा सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी लोक कलावंतांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. पाहुयात.
सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून स्थानिक लोककलावंतांना दहा संचांना कार्यक्रम देण्यात आलेले होते. आज प्रत्येक संच, इथं नाव घेत नाही सर्वांचं, पण दहा संच आहेत. हा पूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर आम्ही कार्यक्रम करतो. एका एका कार्यक्रमाचे आम्ही एक एक लाख रुपये, पन्नास पन्नास हजार रुपये घेतो, परंतु आम्ही स्थानिक आहे. आम्हाला जी आर कलेक्टर ऑफिसकडून दाखवला जातो की तुम्ही जो जिल्हा माहिती कार्यालयाचा जी आर आहे त्या जी आरमध्ये पाच हजार रुपयाचा उल्लेख केलेला आहे. त्या जी आरचा व हा जो सांस्कृतिक महोत्सव झाला ह्या महोत्सवाचा काही संबंध नाही. म्हणून आम्ही शासनाला विनंती करतो की या लोककलावंतांना योग्य ते न्याय द्यावं, कारण हा लोककलावंताचा अपमान आहे. धन्यवाद.
आपलं नाव सांगा.
मी शिवशाहीर सुरेश जाधव.
बोला.
नमस्कार, मी युवा भारुडकार शेखर निरंजन भाकरे आणि माझ्यासोबत आम्ही सर्व लोककलावंत महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन तसेच सांस्कृतिक कार्य संचालनालय व जिल्हा माहिती कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे लोककलावंतांसाठी, स्थानिक लोककलावंतांसाठी शासनानं दोन कोटी रुपये निधी हा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आलेला होता. त्या माध्यमातून महासंस्कृती महोत्सव हे प्रत्येक जिल्ह्यात पार पडले, प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित पार पडले. मात्र संभाजीनगर जिल्ह्यामध्ये यामध्ये आमच्या स्थानिक लोककलावंतांसोबत खूप मोठा अन्याय होत आहे. बाहेरील कलावंतांना बोलावून त्यांनी त्यांना भरगच्च मानधन दिलं, परंतु आम्हा स्थानिक लोककलावंतांना त्यांनी फक्त प्रत्येक संचास फक्त पाच हजार रुपये तुटपुंज मानधन ते या ठिकाणी देत आहे असं आम्हाला कळालं. आम्हाला हे मानधन अस्वीकृत आहे, आम्ही कुणीच ते मानधन स्वीकारू शकत नाही आणि ते मानधन आम्हाला परवडण्यासारखं सुद्धा नाही आहे.
मागणी किती आहे तुमची? मागणी किती आहे?
आमची मागणी कमीत कमी आमच्या कलावंत आमच्या संचामध्ये पंधरा कलावंत आहेत, त्या पंधरा कलावंतांना प्रत्येकी पाच हजार मानधन हे देण्यात यावं अशी आमची प्रत्येक संच प्रमुखांची मागणी आहे.